नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता हळूहळू या प्रियाच्या खऱ्या आईवडिलाचे रंग दिसायला लागतात आणि त्यानंतर महिपत खूप मोठा प्लॅन करतोय साक्षीला जेलमधून बाहेर काढण्यासाठी. तर आता दुसरीकडे आता प्रियाच्या आईने ओळखलं आहे की ही प्रिया त्यांच्या शॉपमध्ये आली होती आणि प्रियाची आई आता सगळ्यांना खरं काय ते सांगून टाकते. तर बघूया प्रेक्षकांना कसं काय झालं ते. आजचा भाग सुरू होतो. सायली आता तिच्या म्हणजे प्रियाच्या खऱ्या आईवडिलांसाठी चहा घेऊन येत असते. तर त्यावर आता हे प्रियाचे वडील असतात ते लगेच म्हणतात, चहा आणलायस पोरी तू, आम्हाला चहाऐवजी काही गार मिळेल का, म्हणजे लिंबू सरबत. आणि त्यानंतर हे जे प्रियाचे वडील असतात ते प्रियाच्या आईला म्हणतात, का गं तुला कोकम सरबत चालेल का? तर ही प्रियाची आई लगेच म्हणते हो. तर तितक्यात आता जे प्रियाचे वडील असतात ते म्हणतात बनवतेस का? तर सायली म्हणते हो हो आणते मी. आणि आता ही प्रिया सगळं काय ते दुरून बघत असते आणि म्हणजे तिला समजलं असतं की तिचे आईवडील किती काय लेवलचे आहे म्हणून खरंच. तर आता विमलच म्हणते सायलीला, सायली ताई हो तुम्ही राहू दे, तुम्ही गप्पा मारा, मी आणते. तर त्यानंतर दुसरीकडे अस्मिता आता म्हणते प्रियाच्या आईवडिलाला की तुम्ही जो सायलीचा ड्रेस शिवला होता ना तो खरंच खूप छान होता. तर प्रियाचे वडील म्हणतात हो का, thank you thank you. तर आता अस्मिता म्हणते माझ्यासाठी असा एखादा ड्रेस शिवाल का तुम्ही? तर प्रियाचे वडील म्हणतात आता. तर आता त्यानंतर प्रताप म्हणतो काय गं अस्मिता, अगं कमालच करतेस तू, अगं हे आता सायलीचे आईबाबा आहेत, हे आता इथेच राहणार, त्यांना का परत तू आता दुकानात पाठवणार आहेस का? आणि हे ऐकून आता या प्रियाच्या आईबाबाच्या मनात सुद्धा लड्डू फुटायला लागतात. तर त्यानंतर आता कल्पना म्हणते हो ना, आणि काय अगदी योगायोग आहे ना, म्हणजे तुम्ही दोघं अगदी दिवाळीच्या अगोदरच आमच्या घरी आलात. तर आता त्यानंतर कल्पना असं या प्रियाच्या आईला म्हणत असते, पण आता प्रियाच्या आईचं जे लक्ष असतं ते आता प्रियाकडे जातं. आणि आता कल्पनाच्या बोलण्यामध्येच आता ही प्रियाची आई उठते आणि चालत चालत हळूहळू आता ते प्रियाकडे जाते. तर सगळेजण आश्चर्याने बघू लागतात. आता प्रियाच्याही लक्षात येतं की ती जी प्रियाची खरी आई असते ती तिच्याकडे येत आहे, म्हणून प्रिया पटकन उठते आणि पळ काढायचा प्रयत्न करते. तितक्यात आता ही जी प्रियाची खरी आई असते लगेच प्रियाचा हात पकडते आणि म्हणते ए पोरी कुठं चालली, थांब इथं, तुला कुठंतरी पाहिलंय मी. आणि त्यानंतर आता प्रियाची आई आठवायला लागते कुठं पाहिलं म्हणून. त्याच्यानंतर तिला लगेच आठवतं आणि म्हणतं हा आमच्या दुकानात आली होती ना तू. तर पहिले तर प्रिया डिनायच करते आणि म्हणते हा तुमच्या दुकानात मी कशाला येईल, तुमचं दुकान कुठे आहे मला माहीत सुद्धा नाही आहे. असं म्हणत ही प्रिया परत समोर चालली असते. तितक्यात आता ही प्रियाची आई परत तिला थांबवते आणि म्हणते ए 2 दिवसापूर्वी आली होती ना तू, नसत्या चौकशा करून गेली आणि माझा वेळ खाल्ला. आणि त्यानंतर ही प्रियाच्या वडिलाला लगेच ही प्रियाची आई म्हणते ओ तुम्हाला बोलले होते ना मी काही शिवायचं बिवायचं नव्हतं हिला, उगाच वेळ खाल्ला माझा, हेच ते पोरगी. तर आता ही प्रियाचे जे वडील असतात ते सुद्धा म्हणतात हा हा हेच ते पोरगी, मी सुद्धा ओळखलं हिला. आता अर्जुन आणि सायली संशयाने बघत असतात त्या प्रियाकडे की ही का बरं तिथे गेली होती. तर आता प्रियाला मान्य करावंच लागतं आणि प्रिया म्हणते अच्छा हो का, अच्छा ते तुमचं दुकान. आणि आता प्रिया म्हणते हां ते काय आहे ना मला दिवाळीला ना ड्रेस शिवायचे होते म्हणून मी चांगला टेलर शोधत होते, पण तुमच्या तोंडाकडे तुमच्या दोघांकडे बघून असं वाटलं नाही की इथं काय बरं काय ते शिवून मिळतील. हां पण तेव्हा मला माहिती नव्हतं ना की तुम्ही सायलीचे आई बाबा आहात ते सायलीचे. तर तितक्यात आता हे प्रियाचे जे वडील असतात ते खवळतात आणि म्हणतात हे पोरी दुकानाकडे बघून बरं नाही वाटलं म्हणजे. तर तितक्यात आता सायली शांत करत असते या प्रियाच्याच वडिलांना आणि म्हणते अरे तुम्ही थांबा थांबा, आणि पुढे आता सायली म्हणते, आई बाबा तुम्ही असं करता का, तुम्ही तुमच्या खोलीत जा, मी तुम्हाला तिथे सरबत आणून देते. खरंच यांच्या वागण्याकडे बघून ना मला हसाच येतो, म्हणजे प्रियाच्या आईबाबांकडे. तर तितक्यात आता प्रियाची जी आई असते ती डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते, हो गं, अगं आमची खोली तर तू आम्हाला दाखवलीच नाही, कुठे आहे? इकडे म्हणाली ना तू, चल दाखव की मग. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो कल्पनाला, मम्मा तू काका काकूंना, अरे सॉरी म्हणजे आईबाबांना त्यांची रूम दाखवतेस का? तर आता कल्पना म्हणते हो ना दाखवते ना. आणि आता कल्पना घेऊन जाते या प्रियाच्या आईवडिलाला रूम दाखवण्यासाठी. तिथून निघून गेल्यावर प्रिया तिथेच उभी असते आणि प्रिया आता मनात विचार करू लागते तिच्याच आईवडिलांबद्दल. हा प्रेक्षकांना बघा, तर प्रिया आता मनात म्हणते, काय यांचा अवतार, काय यांचं वागणं, माझं नशीब आहे की मला यांच्या घराच्या ऐवजी इथे आयुष्य आरामात राहता येत आहे. आता त्यानंतर सायली तिथे विचार करत थांबली असते तर अर्जुन तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो काय झालंय? तर सायली आता खुणावतेच, काही नाही झालं. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता साक्षी जेलमध्ये चकरा मारत असते. तिथे महिपतीला भेटायला येतो. तितक्या जरा साक्षी लगेच जाते आणि महिपतवरच म्हणजे पूर्ण तिचा राग काढते आणि म्हणते, का आला तिथे तुम्ही, हा का आलात? ती वेळा सांगायचं तुम्हाला की इथे येत जाऊ नका म्हणून. जेव्हा तुम्ही इथे नसता ना तेव्हा किमान किमान माझं डोकं तरी हा शांत असतं. तुम्ही इथे आला की मला जाणीव होते की तुम्ही काहीच करू शकत नाही माझ्यासाठी, तुम्ही मला इथून बाहेर सुद्धा काढू शकत नाही. तर आता महिपत म्हणतो साक्षीला, अगं पोरी माझं ऐकून तर घे. तर साक्षी म्हणते, नाही ऐकायचं आहे मला तुमचं काही, काहीच ऐकायचं नाही मला तुमचं. 113% तुला मी इथून बाहेर काढणार. त्या वकिलाचं काम सुरू आहे. अरे काही काम सुरू नाही आहे तुमचं, सगळं माहित आहे मला. त्यावर आता महिपत म्हणतो साक्षीला, तुला सोडवण्यासाठी 113% दुसरा रस्ता सापडलाय आणि तो पण वकिलाशिवाय. तर साक्षी म्हणते, नाही माझा नाही आहे विश्वास या सगळ्यांवर, कारण सतत तुम्ही तेच बोलत असतात म्हणून. तितक्यात आता महिपत जोराने आवाज देतो हवालदाराला आणि म्हणतो कदम. आणि प्रिया एकदम शांत होऊन जाते. तितक्यात आता तिथे हवालदार कदम आणि त्याच्यासोबत एक बाई येते, जी ही बाई जेलातलीच असते पण पक्की गुंड दिसत असते. तर त्यावर आता ही जी बाई असते तोंडात काहीतरी चावत असते, खात असते खरा वगैरे समथिंग. आणि ती आता महिपतला म्हणते, हा बोला, काहीतरी काम होतं ना तुमचं, पैसे भेटेल का? तर त्यावर आता महिपत म्हणतो या बाईला, हो हो भेटतील ना, खूप पैसे भेटतील. तर आता तो जो हवालदार असतो कदम, तो आता महिपतला म्हणतो, साहेब हे आपलं काम करेल, खूप डेंजर बाई आहे ही, तिला जरा लगाम घालावं लागेल. आता ही ते बाई ऐकत असते तर ती बाई एकदमच त्या हवालदारावर ओरडते आणि म्हणते, ए लगाम घालायला मी का घोडा आहे का गाढव, हा तू तुझ्या जीवेला लगाम घाला. आणि त्यानंतर आता ही बाई महिपतला म्हणते, ओ पांढऱ्या कपड्यातले साहेब आधी पैसे द्या. तर आता हा जो महिपत असतो आपल्या खिशातले 20,000 काढतो आणि त्या बाईला म्हणतो, हे घे हे 20,000. तिच्या हाती ठेवत म्हणतो, काम झाल्यानंतर 4,80,000 म्हणजे पूर्ण 5 लाख रोकडं मिळणार, पण काम झाल्यावर. ही जी आता जी बाई असते जेलातलीच, ती म्हणते काम बोला. तर त्यावर आता महिपत साक्षीकडे वळतो आणि म्हणतो, ह्या माझ्या लेकराला इथनं कायमचं सोडवायचंय. तर आता ही जी जेलातली डेंजर बाई असते सो कॉल्ड, ती म्हणते की हां हां काम होऊन जाईल तुमचं, कॉन्फिडंटली म्हणत असते आता ही बाई. त्यावर आता साक्षी म्हणते, अण्णा ही बाई मला इथून सोडवणार, ही कशी? आता महिपत त्याची प्लॅनिंग पुढे वगैरे सांगणार आहे. तितक्यात आता इथे सीन शिफ्ट होतो आणि प्रिया आपल्या खोलीत येते. तिला आता नागराज फोन करतो. तर त्यावर आता प्रिया म्हणते, नागोबा मला फोन करतोय, हा काही योगायोग नाही, हे सगळं ते नागोबा आणि महिपतने घडून आणलंय असं म्हणत आता ही प्रिया फोन उचलते. तर तिकडनं आता नागराजची मजा घेतो आणि म्हणतो, काय गं प्रिया, तुझा आवाज कसा पडल्यासारखा वाटतोय?
तिथं बरंच आरडाओरडा करत होतीस माझ्या नावाने, काय झालं आता? आ दातखिळी बसली का काय तुझी? कुठे गेला तुझा कॉन्फिडन्स? तर तिथे महिपत सुद्धा बसलेला असतो आणि हे आता आपल्याला कळतं की नागराज आणि महिपत सोबत आहे महिपतच्या घरी आणि फोन स्पीकरवर असतो तो. त्यावर आता महिपत म्हणतो, अ नागराज शेठ, प्रिया गेली आता इतिहासात, प्रिया बिया काही नाही, आता जिवंत आहे ती फक्त बबली लोखंडे. काय ग बबली? तर त्यावर आता ही प्रिया म्हणते महिपतला, प्रिया कधीच इतिहासात जमा होणार नाही. फिनिक्स पक्षी माहिती आहे का? त्याच्यासारखी राखेतून उभी राहीन मी, कळलं? म्हणजे इतकं हे झाल्यावरही ही आता धमक्या वगैरे देत असते या दोघांना. तर त्यावर आता नागराज म्हणतो, अच्छा म्हणजे तुझी राख झाली हे तर मान्य आहे ना तुला? तर त्यावर आता हा महिपत जो असतो तो या प्रियाला म्हणतो, तुझी राख त्याच दिवशी झाली ज्या दिवशी या महिपत शिकरेच्या घरात शिरून तू तुझं गाठोडा चोरलंस. काय ग तुला काय वाटलं महिपत शिकरे बुद्धू आहे, त्याला काही अक्कलच नाही. आता कोणाची अक्कल निघाली काय ग? दाताला दात चिकटले की काय? बोल. या सगळ्याची सुरुवात तू केली ना माझ्या घरात घुसून गाठोडा चोरून. आता तुझे खरे आई वडील तुझ्या घरात पाठवून, खरे आईबाप तुझ्या घरात पाठवून या शेवटचा दी एंड मी करणार, हे लक्षात ठेव ग बबली. तर त्यानंतर आता ही प्रिया म्हणते, काय का करता तुम्ही हे सगळं, काय हवंय काय तुम्हाला? तर त्यावर आता नागराज म्हणतो या प्रियाला, काही नाही ग बाळा, एकदम छोटंसं काम आहे तुझ्याकडे. तुझ्याकडे तो व्हिडिओ आहे की नाही ज्यात तू आमची बदनामी केली आहे, तो व्हिडिओ ह्या जगातून पार नाहीसा करून टाकायचा. मग काय, तुझा मार्ग वेगळा आमचा मार्ग वेगळा, ओके. तर त्यावर आता ही प्रिया म्हणते ठामपणे की तो व्हिडिओ मी डिलीट करणार नाही. प्रार्थना करा की तुमच्या हातून असं काही घडायला नको की तो व्हिडिओ मी अर्जुन सुभेदार, रविराज किल्लेदार आणि पोलिसांपर्यंत पोहोचवेल, असं म्हणत आता रागातच ही प्रिया फोन कट करून देते. म्हणजे फार नाकातोंडाशी हिच्या पाणी आल्यावरही आता ही प्रिया काही मागे हटत नाही, तरी हिच्या धमक्या देणं सुरूच आहेत प्रेक्षकांना. तर असू द्या. इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि सायली आणि अर्जुन आता रूममध्ये आलेली असतात आणि सायली अर्जुनला गोल गोल फिरवते आणि खूप खुश असते. तिला वाटत असतं की तिला तिचे आई बाबा मिळाले आहेत. सायली तर अर्जुनला म्हणते, माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर, माझं इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे की या क्षणी मी, आणि असं म्हणत सायली तर अर्जुनच्या गालावर किस करते आणि तर अर्जुन सुद्धा लाजू लागतो. आणि तर सायली म्हणते अर्जुनला, लाजलात की काय तुम्ही? अर्जुन म्हणतो नाही तसं नाही पण, आणि सायली हसते आणि परत अर्जुनला गोल गोल फिरू लागते. आता अर्जुन म्हणतो अगं थांब थांब. तर सायली म्हणते नाही, आज मी अजिबात नाही थांबणार, आज मी इतकी खुश आहे ना, माझा आनंद मला शब्दात सांगताच येणार नाही, मला खूप हसायचं आहे, नाचायचं आहे आणि मला गरा गरा असं फिरवायचं आहे. तर तितक्यात आता अर्जुन म्हणतो अगं थांब थांब, मला चक्कर आली. आता सायली म्हणते बरोबर सावकाश थांबा थांबा बसा इथे. आणि असं म्हणत सायली तर अर्जुनला बेडवर बसायला लावते आणि आता सायली पायाशी बसते अर्जुनच्या आणि म्हणते, मला ना तुमचे आभार नाही मानायचे आज, कारण तुम्ही माझे आहात, माझा प्रत्येक शब्द झेलणारे, माझे प्रत्येक स्वप्न पूर्ण करणारे. तुम्ही फक्त मधुभाऊंनाच निर्दोष मुक्त नाही केलं तर माझे खरे आई वडिलांना सुद्धा शोधून काढलं. तर आता अर्जुन सुद्धा खाली बसतो सायलीजवळ आणि म्हणतो, कारण माझ्या बायकोचं चेहऱ्यावरची जी स्माईल आहे ना ती माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. एखादी गोष्ट जर मला इम्पॉसिबल जरी वाटत असली तरीही माझ्या बायकोसाठी मी ते करेनच. त्यावर आता सायली म्हणते, पण तुम्ही आज जे केलं आहे ना त्याचा मी कधी आयुष्यात विचारही करू शकले नसते.
माझ्या बाबांचे मला आशीर्वाद मिळाले आणि माझ्या आईने माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि त्या क्षणी मला जे वाटलं ना ते भावना कोणालाच कळू नाही शकणार आणि मी कधीच त्या शब्दात नाही सांगू शकणार. आता अर्जुन सुद्धा खूप खुश होतो सायलीला इतकं खुश बघून. आणि ही प्रिया बाहेरून हे सगळं बोलणं ऐकत असते यांच्या खोलीच्या बाहेरून. तर त्यावर आता ही प्रिया म्हणते thank God, अजून तरी या दोघांची खात्री आहे की ते दोघं सायलीचे साईबाबा आहेत, पण हे खात्री संशयात बदलायला वेळ नाही लागणार आहे. आता लगेच कामाला लाग प्रिया, लगेच कामाला लाग, सगळ्यांना दाखवून दे की हे सायलीचे साईबाबा आहेत. तितक्यात आता सायलीची आई जी असते ती सायलीला आवाज देते आणि ही प्रिया तिथून हे आवाज ऐकून पटकन तिथून सटकून जाते. आणि आता सायली हाक मारते तिच्या आईला परत, म्हणजे या प्रियाच्या खऱ्या आईला, आलीच आई. आणि त्यावर आता सायली म्हणते अर्जुनाला मी आलेच लगेच. आणि अर्जुन म्हणतो हो हो ये. आणि सायली पटकन आता त्यांच्या खोलीत जाते. तर सायली तर ब्लँकेट वगैरे घेऊन येते आणि म्हणते आई. त्यावर आता तिची प्रियाची आई म्हणते ये ग सायली ये. तर सायली म्हणते ते तुमच्यासाठी एक्स्ट्राचं ब्लँकेट आणलं आहे. तर त्यावर आता ही प्रियाची आई असते ती आता सायलीला म्हणते की हो गं बरं केलं, AC आहे ना इथे, आम्हाला सवय नाही. तर आता सायली म्हणते तुम्हाला जर हे नसेल पाहिजे तर नका लावू तुम्ही. तर आता हे जे प्रियाचे वडील असतात ना प्रेक्षकांनो, ते म्हणतात की नाही नाही राहू दे चालू गो, आता तू हे चादर आणली ना घेऊ आम्ही अंगावर ओढून बबले. तर आता त्यावर प्रिया स्माईल म्हणजे सायली स्माईल करते. आणि त्यानंतर आता ही जी प्रियाची आई असते ही प्रियाच्या वडिलाला म्हणतात ओ तिला बबली काय म्हणतात तुम्ही, ओ आता सुभेदारांची सून आहे ती सून, सायलीच नाव शोभून दिसतं की तिला. तर सायली तर काही त्याच्यावर बोलत नाही आणि सायली म्हणते तिच्या आईला मी इथे पाणी आणून ठेवलंय, आणखी काही हवं असेल तर मला हाक मारा, येते मी. आणि सायली निघत असते. तितक्यात आता ही प्रियाची आई आवाज देते सायलीला आणि म्हणते बाळ इकडे ये गं, अगं इथं बस जरा. त्यावर आता सायली बसते आणि आता सायलीचा आता लाड करत असते आणि म्हणते माझी पोर किती गोड आणि मोठी झाली, मी तर आशाच सोडली होती की माझी पोर मला परत सुद्धा भेटेल. आणि आता हे प्रियाचे वडील सुद्धा म्हणतात देवाने आपल्यावर दया केली, 20-22 वर्षानंतर परत भेटली माझी पोरं, खरंच आपण मागच्या जन्मी काहीतरी पुण्यच केलं असणार म्हणून ही पोर आपल्या पोटी जन्माला आली असणार आहे. पूर्वी गेली होती पण परत जवळ आली. त्यावर आता ही प्रियाची आई सुद्धा म्हणते हो खरंय, अगं तुझ्या बहिणी पण तुझ्या खूप आठवणी काढतात, आम्ही तर तुझ्या फोटोकडे बघून कायम म्हणायचो की पोरी तू जिथं कुठं असेल ना तू सुखात राहा. आता सायली इमोशनल होते सगळं ऐकून आणि म्हणते आणि मला जेव्हापासून कळायला लागलं तेव्हापासून मी तुमची सतत वाट बघत बसायची आणि मी तुमची वाट बघण्यात माझं आयुष्य घालवलं, या क्षणाची वाट बघण्यासाठी माझं आयुष्य घालवलं. आणि सायली म्हणते प्रियाच्या आईला आई मी तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपू का गं? तर आता ही प्रियाची आई म्हणते अगं त्यात विचारायचं काय, ये गं अशी ये. सायली आता मांडीवर प्रियाच्या आईच्या डोकं ठेवते आणि छानपैकी झोपते. आणि प्रियाचे वडील सुद्धा आता सायलीचा लाड करत असतात. आणि सायली म्हणते या दोघांना तसे तर तुम्ही माझ्याजवळ नव्हतात पण मला सतत जाणवायचं की तुमचे आशीर्वाद आहेत माझ्याजवळ, माझ्याबरोबर. मला मधुभाऊंनी, आईंनी, प्रतिमात्यांनी खूप प्रेम दिलं. आणि तितक्यात तिथे आता कल्पना येते आणि दारातूनच हे सगळं ऐकत असते आणि बघत असते. पुढे आता सायली म्हणते तरीही मला सतत वाटायचं की काहीतरी कमी आहेच. आणि आज तितक्यात तर असं म्हणत सायलीचं लक्ष कल्पनाकडे जातं आणि कल्पना म्हणते अरे वा माये लेकीच्या अगदी गप्पा चालल्यात. तर सायली लगेच उठते आणि म्हणते आई या ना या. आणि बघत राहा प्रेक्षकांना आता काय होतं. जी प्रियाची आई असते ती आता कल्पनाला म्हणते ताई, तुमचं घर खूप छान आहे हां, घर कसलं अगदी महालच म्हणायचं हां. आणि पुढे आता ही प्रियाची आई म्हणते, आम्ही साधी माणसं, जरा अवघडल्यासारखं होतंय. तर कल्पना म्हणते या दोघांना, अहो हे घर तुमचंच आहे आणि तुम्ही तुमच्या लेकीच्या घरी आहे ना अगदी हक्काने राहा. तर आता हे प्रियाचे वडील म्हणतात, वहिनी तुमचं जेवढं मोठं हे घर आहे ना तेवढंच मोठं तुमचं मन आहे बघा. तर आता कल्पना म्हणते प्रियाच्या आईवडिलाला की मी खरं तर तुमचे आभार मानायला आले होते. तर आता ही प्रियाची आई म्हणते, अगो बाई आमचे आभार का हो? तर कल्पना म्हणते, अहो तुमच्यामुळे मला इतकी गुणी मुलगी सून म्हणून मिळाली, म्हणजे सायली, आणि खरंच हिने आमच्या घराला अगदी जोडून ठेवलं आहे हा का. आणि आता या प्रियाच्या आईला कल्पना म्हणते, तुम्ही हिच्यावर जे काही संस्कार केले आहात ना त्यामुळेच ही इतकी गुणी झाली असणार आहे, खरंच तुमचे अगदी मनापासून आभार. तर आता ही प्रियाची आई म्हणते, नाही नाही हो, खरं तर आभार आम्ही तुमचे मानायला पाहिजे. आता सायली सांगत होती आम्हाला, तुम्ही खूप प्रेम करता तिच्यावर, खूप माया लावतात तिला. तितक्यात हे जे प्रियाचे वडील असतात ते मुद्दाम जांभोळी देतात, हे तिथून निघाले पाहिजे आणि विषय संपला पाहिजे म्हणून. हा म्हणजे कमाल आहे हा प्रेक्षकांना, त्यांच्याच घरात राहून त्यांचीच वाहवाही करायची आणि त्यांच्यासमोर असं सुद्धा प्रिटेंड करायचं की त्यांचाच त्रास होतोय. खरंच प्रियासारखेच आहेत हे जे आईबाबासुद्धा पक्के शोभतात तिला. तर त्यावर आता लगेच सायली म्हणते, बरं आई बाबा आम्ही येतो, तुम्ही झोपा हा, आणि काय लागतं तर सांगा नक्की. आणि कल्पना निघून जाते. त्यानंतर आता ही प्रियाची आई सायलीला आवाज देते आणि म्हणते, ते एसीचं मोठं लहान करून दे गं सायली बरोबर. आणि सायली करून देते आणि रिमोट आता या प्रियाच्या आईच्या हाती देते. आणि प्रेक्षकांनो आजचा भाग इथेच संपतो. तर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे जी प्रियाची खरी आई असते हे प्रियाला ए शिशु शिशु इकडे ये गं असं म्हणून आवाज देत असते. तर आता प्रिया चिडते आणि म्हणते, ए मला पोरी बिरी म्हणायचं नाही हा, मी तुझी मुलगी नाही आहे, मला काही म्हणायचं असेल ना तर माझं नाव घेऊन मला हाक मारायची. तर सायली आता हे सगळं वरून बघते आणि सायली आता प्रियावर चिडते आणि तिला म्हणते, ए तुझ्याकडे ठेव तुझा उद्धटपणा, माझ्या आईबाबांना न दाखवायचा, त्यांच्याशी नीटच बोलायचं आणि वागायचं. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की इकडे आता महिपतची प्लॅनिंग सुरू होते, त्याचा जो एक्झिक्युशन चालू होतो प्लॅनिंगचं. आणि साक्षी म्हणते महिपतला यांच्या प्लॅनमध्ये काहीतरी थोडासा चेंज आलेला असतो. तर साक्षी म्हणते, जेलरनी सांगितलं की मला आणि रेखाला वेगवेगळ्या सेलमध्ये ठेवायचं आहे, जर आम्ही वेगवेगळ्या सेलमध्ये गेलो तर आपण जो प्लॅन केला तो वर्कआउट कसा होणार अण्णा? तर महिपत आता या साक्षीला म्हणतो, काहीही झालं तरी साक्षी शिखरे आज जेलमध्ये मरणार. आणि साक्षी आता आश्चर्यानेच बघू लागते महिपतकडे, काय आहे काय माहिती याच्या डोक्यात. तर बघूया प्रेक्षकांनो, आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि महिपत कसा काय या साक्षीला जेलमधून बाहेर काढणार आहे हे बघण्यासाठी उद्याचा एपिसोड नक्की पहा. तोपर्यंत आजचा भाग एन्जॉय करा. धन्यवाद.